नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे सव्वा पाच वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग लवकर सुरू करतोय. तर आज थोडं लवकर आलो आहे मी. तर हां, तर आज आणले ड्रॅगन फ्रूट.
थोडं नाही, चांगलंच लवकर आले.
तर पहिल्यांदाच आम्ही ड्रॅगन फ्रूट खातोय. तर शंभर रुपयाचे किलो होते, तर घेऊन आलो आहे. मित्रांनो बघू शकता, तर छोटे छोटेच भेटले,
याच्यापेक्षा मोठे राहते का?
मग मोठमोठाले असतं. तर चार चार ड्रॅगन फ्रूट आणले.
नाही अशी नाही.
तर शिवम पण आलाय, तर शिवमला पॅन्ट घालून घे. आणि अन्वी पण आली इकडे. आणि इकडे चालू आहे मोबाईल बघायचं काम.
ड्रॅगन फ्रूट आणली ना
पॅन्ट घाल ना त्याला.
पप्पू.
तर चार ड्रॅगन फ्रूट आणले, मस्त छान.
पप्पा पप्पा.
अन्वी काय आणलं? Dragon fruit. कुठे चालले इकायला?
तिथं
तिथं किती रुपये किलो?
दोनशे.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. अरे बाप, दोनशे रुपये किलो, लय महाग आहे.
धर.
कापायचं का?
हम्म.
अरे बाळ्या, कापायचं का?
नांगा.
पॅन्ट घाल ना त्याला. काय सांगितलं पॅन्ट घाल, तिथं काय बसले आरामशीर.
ए जा, दुकानात त्याला पॅन्ट नाही वाळलं त्याच्या.
बाळा तिकडं गादी खराब करशील, पॅन्ट घालून घे. तर आपण चाकू घेऊन या आणि ड्रॅगन फ्रूट कापूया. तर मित्रांनो इथं कापले, कापून झालं ना, आता काय करतो?
कलर आहे त्याला.
तर मित्रांनो इथं कापून झाले. तर कॅमेरामॅनला दिलं होतं मी कॅमेरा लावायला, कापताना दाखवायचं होतं शूट, पण आमच्या कॅमेरामॅनला कॅमेराच धरता येत नाही अजून. तर झालं आहे इथं आता कापून माझं. तर हे अजून बारीक खापा करतो. तर खूपच लाल निघलं, वरचं नाही खायचं, फक्त आतलं खायचं राहतं.
वरचं नाही खायचं ना, मऊ आहे ते.
मग का?
थांब मी देतो तुम्हाला कापून अजून. हे हे तोंड बघा बाळाचं कसं झालं.
<laughs>
हम्म,
मामा माझं गाण मागलं.
नाही बाळ,
इकडं आणायचं तोंड बघा कसं झालं, बाळाचं बघा कसं झालं. <laughs>
अजून लावणार आहे.
तर सर्वजण खायला भेटले ड्रॅगन फ्रूट. ते मी का
काय चांगलं नाही.
गोड आहे म्हणे, नाही गोड यमी.
मामा किवी.
केवी आहे ना.
हम्म, छान आहे, छान आहे का मी.
जर बाय.
हा पाहू राहिलंय.
पूर्ण भरलाय, लाल लाल झाला.
आणि आणि दाखव.
धर खाऊन घे.
आणि ती गालामध्ये लावले.
हा ना, तुमच्या गालामध्ये लावले.
बाळ्या पाय पूर्ण भरलाय, सर्व तोंड भरून घेतलंय अन्वीनी. आणि बाळ्याचं तर तोंड लय भरलंय. खरं बाळा, असं कसं खातोय तू? हनुमान, हनुमान लिपस्टिक, हनुमान. तर तीन राहिले अजून. याच्यापेक्षा किवीच फळ भारी ना,
ती सारखं
म्हणजे ते दोन्हींचा उपयोग त्याच्यासाठी वाटतं, याचा पण त्याचा पण.
हा का?
काय काय होतं म्हणजे पेशी कमी झाल्यावर का पेशी वाढल्यावर
पेशी वाढवायला प्रतिकार शक्ती वाढते.
याने प्रतिकारशक्ती वाढते.
खाऊन घे.
हॅलो हॅलो
याचं उत्पादन लईच घेतलं जातं आहे आता सध्या,
हा ये
म्हणजे ना मार्केटमध्ये हे हे लय फळं विकायला येईल आता जास्त.
आरसा पाय आरसा. ड्रँगनी ड्रँगनी हातच झालेला आला आता ड्रँगनीचे.
<laughs> हां,
त्याचं का भारतातले का दुसरीकडचं हे?
हे चायनाचं फळ होतं, पण इकडं आता इंडियामध्ये जास्त यायला लागलं.
पिकायचं का इंडियात?
मग याची बनवते लोक जास्त आता.
अजून कापू आपण हे इकडे एवढे हे.
हे ना दोनशे रुपये किलो विकायच्या, आता नाही शंभर रुपये किलो चालू आहे. दोन किवी स्वस्त नाही होत, किवी दुसरी कोण येतो.
की येत की पिकत नसेल ना. पुसू का? ड्रँगनी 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 लेफ्ट
ड्रॅगन फ्रूट हे इंडियात होतं जास्त उत्पादन. पण पाणी आणवी लाल करू राहिली,
पाणी प्यायचं लाल न करू, खाऊन घे. डाग निघायचे नाही ते कपड्याचे.
तोंड नको भरू त्याच्यासारखं, बाळ्यासारखं.
त्याचं खाताना भरलंय, त्यानं का मुद्दाम भरवलंय.
हा नाही, हे काय लावून ठेवलं इकडं?
धर खाऊन घे.
धुतलं का तोंड त्याचं?
आता परत भरील खायचंय म्हणतो. धुवायचं नाही. दीदी झालं का खाऊन? दीदीने तर अजून खाल्लंय नाही.
ती तोंड भरू राहिली त्याच्यासारखं, लाल करू राहिली तोंड.
खाऊन घे, खराब होते आवाज. खाऊन घे आणि ठेवून दे.
बाळ्या परत चालू झाला, परत चालू झाला खायला. <laughs>
घे, घे खाऊन.
तर वाजले किती? साडेपाच. साडेपाचला दहा कमी, नाही पाच कमी काढला ना.
आणि काढा परत.
तर आता चहाचं टायमिंग झाला आहे, तर चहा बिस्किट वगैरे खातो, मस्त छानपैकी नाश्ता करतो. तर आज थोडं लवकरच आलो आहे म्हणजे घरी, तर लवकर आल्यामुळे लवकर प्रोसेस होणार चहाची, नाही तर रोज मी चहा काही संध्याकाळी पित नसतो, कारण घरी नसतो.
दीदी खाऊन घे.
तर आता चहा पितोय, तर चहा ठेवायला लावतो मस्त छानपैकी. तर आता यांनी मस्त झोप झोपा काढल्या आहे मस्त यांनी.
मी तर काय चहा ठेवणार नाही.
आता यांना थोडा त्रास देतो मस्त छानपैकी.
तर एक छानपैकी चहा ठेव मला. तर आता यांना कामाला लावून देतो मी बरोबर. चहा वगैरे घेतो, नाश्ता वगैरे घेतो मस्त. नंतर मग स्वयंपाकाची तयारी. तर सकाळचा स्वयंपाक तसंच बाकी आहे अजून जेवायचा.
पप्पा.
नको मला, नको नको. साठून मला देतोय का? नको मला. तर देवपूजा झाली आत्ता एवढ्यात. तर वाजले साडेसात आणि आता स्वयंपाक तयार करायचा आहे. तर स्वयंपाकाची तयारी. अजून देवपूजा नाही झाली.
आता दिवा पेटून ठेवलाय, लगेच दिवा पूजा झाली.
शिवम झाला इकडं उघडा.
त्याला गरम झालं शर्ट पाहून.
गरम झालाय का तुला?
हम्म.
हा.
नाचायचंय. खिशात खिशात ते इथे.
आणि अन्वी इकडे. अन्वी तू काय बदललं का तिकडे कार्टून? तर मित्रांनो स्वयंपाकाची तयारी. तर आज बनते पालकची भाजी. इकडे बनतोय आपला राईस.
बघू
इथे दूध तापवलंय. आणि शिवम अन्वी इकडे करतायत भांडणं. काय होतंय रे?
जा, तुला गाडी धर. अबे अबे तुला लॉलीपॉप बनवून देते.
काय भांडणं करते?
पॉप पॉप
गाडी लागते, मम्माच्या गाडी लागते, मम्मा गाडी लागते.
लॉलीपॉप बनवलं बाळानं.
<laughs> खाऊ नको बर का, शी घाण.
नाही का पिते ते आईस्क्रीम म्हणतो
<laughs>
आणि आईस्क्रीम धर.